साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर येथील बेबी विनोद गायकवाड यांना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं शिर्डी येथे महिला दिनाच्या निमित्तानं नारी शक्ती सन्मान पुरस्कारानं पद्मश्री पोपटराव पवार सरलाबेटचे मठाधिपती परमपूज्य रामगिरी महाराज यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं शिर्डी इथे महिला दिनानिमित्त विविध पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सरलाबेटचे मठाधिपती परमपूज्य रामगिरीजी महाराज यांना संत कौस्तुभ पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन गौरवण्यात आलं. यावेळी पद्मश्री पोपटराव पवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते, व्याख्याते प्रदीप कदम चव्हाण, तसेच साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी चेअरमन विठ्ठल पवार, स्वामी शिरकुल वैदू आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी पारनेर येथील पत्रकार विनोद गायकवाड यांच्या पत्नी बेबी गायकवाड यांना सामाजिक कार्यामधनं पद्मश्री पोपटराव पवार सरलाबेटचे मठाधिपती परमपूज्य रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय. यावेळी विविध महिलांना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या प्रसंगी परमपूज्य रामगिरीजी महाराज तसेच पद्मश्री पोपटराव पवार यांनी उपस्थित सन्मानित महिलांना मोलाचं मार्गदर्शन केलं. तसेच महिला दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देखील दिल्या आहेत. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.